नमस्कार मंडळी, मी प्रियांका, प्रियांका रेसिपीजमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत नारळाची कापं म्हणजेच नारळाची वडी. तर आपण जेव्हा गावी जायचो तर गावी येताना आपल्याला गावची लोक आपल्याला चाकरमान्यांना नारळाच्या कापा आपल्याला भेट म्हणून द्यायची. तर आपण ही आज कशी सोप्या पद्धतीने बनवू शकतो हे आपण बघणार आहोत. म्हणजे आपल्याला सोपी सोप्या पद्धतीने देखील बनवायची आहेत आणि कमी साहित्य साहित्य तर, तर कमीच लागतं, पण अगदी सोपी पद्धत कशी झटपट आपण बनवू शकतो ते आज आपण पाहणार आहोत. तर यासाठी जे काही साहित्य लागतं ते आपण पाहून घेऊयात. तर हा व्हिडिओ तुम्ही अजिबात स्किप करू नका, लास्टपर्यंत बघा. यामध्ये मी एक महत्त्वाची टिप सांगितली आहे. तर ही टिप जर तुम्ही लक्षात घेऊन जर नारळाची वडी बनवलात तर नक्की तुमची नारळाची वडी फसणार नाही, एकदम परफेक्ट प्रमाणात होणार. तर ही पहा, आता ही जर मी वरतून टाकते तर अजिबात तुटत नाही, एवढी एकदम परफेक्ट प्रमाणात आणि परफेक्ट अशी नारळाची वडी झाली आहे. तर चला आपण आता कशी बनवायची नारळाची वडी ते आपण पाहून घेऊया. मी एक नारळ घेतलाय, एक छोटासा नारळ घेतलाय नारळाची वडी बनवण्यासाठी. त्या नारळ फोडल्या फोडल्या आपल्याला नारळ किसून त्याची नारळाची वडी बनवायची असते. तुम्ही म्हणाल मी आता नारळ फोडते मग मी फ्रीजमध्ये ठेवते नंतर बनवेन, असं होत नाही. त्यामुळे काय होतं, नारळातलं पाणी सुकतो, नारळातलं पाणी सुकतं आतमधलं खोबऱ्याचं पाणी, आणि मग ती वडी वडी व्यवस्थित होत नाही. तर तर आता खोबरं किसताना देखील आपल्याला व्यवस्थित किसावं लागतं खोबरं. म्हणजे आता खोबरं किसताना आपल्याला साईड साईडने खोबरं किसायचंय आणि अगदी आपल्याला जो व्हाईट व्हाईट जो खोबरं असतं तेच आपल्याला घ्यायचंय किसून. मग करवंटीला लागून आपल्याला खोबरं घ्यायचं नाही. जर आपण ते काळं काळं करवंटीचं घेतलं खोब नारळाची खोबऱ्याची कापं बनवताना तर काय होईल की आपले जी कापं आहेत ते पांढरे शुभ्र होणार नाही, ते काळपट होतील. तर आपल्याला कसं साईड साईडने खोबरं किसत आपल्याला जो पांढरा शुभ्र खोबऱ्याचा भाग आहे तोच घ्यायचा. जर त्यामध्ये एखादा एखाद दुसरा जर मोठा कण पडला, खोबऱ्याचा तुकडा पडला, तर तो आपण साईडला काढायचा आहे. तो आपल्याला नारळाची वडी बनवत कापं बनवताना त्यामध्ये घ्यायचा नाहीये. तर आता आपलं खोबरं किसून झालंय. खोबरं किसून झाल्यानंतर हे बघा पांढरं शुभ्र असं खोबरं किसलंय. तर आता एक वाटी घ्यायची आणि यामध्ये आपण आता खोबरं बघणार आहोत की आपलं खोबरं किसून किती झाले. तर हे बरोबर मापून घ्यायचं आपल्याला खोबरं. जेवढी वाटी खोबरं असेल तेवढीच वाटी आपल्याला साखर घ्यायची, सेम सेम घ्यायचे. खोबरं आणि साखर सेम सेम प्रमाणात असले पाहिजे, तेव्हाच आपली ही नारळाची वडी खूप छान अशी होणार आहे. तर हे बघा एक वाटी खोबरं झालंय, तर त्यासाठी आता मी एक वाटी साखर घेणार आहे. अगदी समप्रमाणात घ्यायची आपल्याला साखर. आणि जी मी या आज पद्धत सांगणार आहे ती अगदी सोपी पद्धत आहे. या पद्धतीने जर तुम्ही नारळाची वडी बनवलात तर अगदी फसणार नाही आणि झटपट अशी नारळाची वडी होणार आहे. तर हे एक वाटी साखर आहे. तर आता सोपी पद्धत आता मी तुम्हाला दाखवणार आहे, महत्वाची टीप आहे. आता ही साखर आपण मिक्सरच्या भांड्यात आपण वाटून घ्यायची, म्हणजे बारीक करून घ्यायची. साखरेची आपल्याला पिठी बनवून घ्यायची.
पिठी साखर असते त्याप्रमाणे आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायची. ही पहा, याप्रमाणे आपल्याला वाटून घ्यायची. तर आता मिक्सरमध्ये आपण बारीक करून झाली आहे. आता एक पातेले घ्यायचंय, त्यामध्ये थोडंसं पाणी घ्यायचंय. आता हा माझा कप आहे तो थर्मासचा कप आहे, चहाचा कप. त्यामध्ये मी अर्धा कप पाणी घेते. जर तुमचा मोठा कप असेल तर तुम्ही पाव कप पाणी घ्या आणि त्यामध्ये जी आपली साखरेची पिठी आहे ती सर्व यामध्ये मिक्स करायची आहे. तर आता हे साखरेचं आणि पाण्याचं मिश्रण आहे ते आपल्याला एकसारखं असं मिक्स करत राहायचंय. चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आणि सतत आपल्याला ढवळत राहायचं हे मिश्रण नॉनस्टॉप असं छान प्रकारे असं ढवळत राहायचंय. पूर्वी लोक खोबरं आणि साखर एकत्र मिक्स करायचे आणि नारळाची वडी बनवायची. तर आपण थोडंसं आता काम सोपं करून घेतलंय, कारण आपण साखरेची पिठी बनवून घेतली त्यामुळे आपलं काम सोपं झालंय. आता याला जेव्हा हलकी अशी उकळी येईल, हलकी अशी उकळी यायला पाहिजे तेव्हाच आपल्याला जो आपण खोबरं किसून घेतलं आहे, विळीवर खोबरं किसलंय ते यामध्ये मिक्स करायचंय. आता तुम्ही पाहू शकता चांगली अशी हलकी अशी उकळी आली आहे. यामध्ये आता आपलं ओलं खोबरं आहे त्यामध्ये मिक्स करून घ्यायचंय आणि हे देखील यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचंय. हे देखील आता यामध्ये चांगलं असं मिक्स करून घ्यायचंय. चांगलं ढवळत राहायचंय जोपर्यंत साखरेला पाणी सुटत नाही. आणि आता हा जो आपण ओला नारळ फोडला फोडला आपण खोबरं किसून घेतलंय त्यामुळे कसं या नारळाचं देखील पाणी, खोबऱ्याला देखील पाणी सुटतं, म्हणजे खोबऱ्याचं आपण त्याला दूध म्हणतो, तर खोबऱ्याला देखील पाणी सुटतं आणि साखरेला देखील पाणी सुटतं. त्यामुळे आपण हे थोडं पातळ मिश्रण होतं. तर हे आता आपण ढवळत राहते चांगल्या प्रकारे जोपर्यंत घट्ट होत नाहीये तोपर्यंत. तोपर्यंत एका साईडला आपण एक ताट घ्यायचंय आणि त्याला तूप किंवा तेलाचा आपण हात लावून घ्यायचंय. ही प्रोसेस आपण अगोदरच करून घ्यायची नारळाची वडी बनवायच्या अगोदर. तर हे जे आपले मिश्रण आहे ते आपल्याला सतत ढवळत असं राहायचंय, एकसारखं असं ढवळत राहायचंय नॉनस्टॉप असं. जर आपण हे मिश्रण जसं ढवळत नाही ना राहिलं तर हे मिश्रण खालती लागू शकतो आणि करपू शकतो आणि आपली नारळाची वडी छान अशी होणार नाही. तर ही खूप महत्त्वाची टिप आहे की आपल्याला मिश्रण सतत आपल्याला ढवळत राहावं लागणार आहे. त्याला चांगल्या प्रकारे बघा पाणी सुटले आणि बुडबुडे देखील सुटले, म्हणजे आपलं नारळाची वडी तयार होत आहे. आता यामध्ये आपण वेलची पावडर टाकायची आणि ती देखील चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायची आहे. वेलची पावडरने आपल्या नारळाच्या वडीला खूप छान अशी टेस्ट येते आणि छान अशी लागते वेलची पावडरमुळे नारळाची वडी. नारळाची कापं खूप छान अशी टेस्टी बनतात. तर ते मिश्रण आपल्याला एकसाथ एकत्र असं मिक्स करत राहायचंय.
ढवळत राहायचे सतत. आता हे मिश्रण बघा बऱ्यापैकी घट्ट होत आले. त्याला जे पाणी सुटले साखरेला आणि जे खोबऱ्याला पाणी सुटले ते आट आटत चाललंय आणि मिश्रण आपलं असं घट्ट होत चाललंय. अजून मिश्रण घट्ट व्हायला पाहिजे. हे जे पाणी सुटलंय ते आट आटलं पाहिजे चांगल्या प्रकारे, तेव्हाच आपली नारळाची वडी परफेक्ट अशी बनणार आहे. ही खूप महत्त्वाची टीप आहे, ते तुम्ही लक्षात ठेवा आणि या प्रकारे तुम्ही बनवा, तेव्हा आपली नारळाची कापं आहेत, खोबऱ्याची कापं ती परफेक्ट अशी बनणार आहेत. आता बघा हे मिश्रण घट्ट झालंय बऱ्यापैकी, छान असं घट्ट झालंय, कुठेही बुडबुडे तुम्हाला दिसत नाहीत साईडला. तर आता या या स्टेजला आपल्याला गॅस ऑफ करायचा आहे आणि एका ताटात आपल्याला ओतून घ्यायचंय मिश्रण. आता ही पुढची प्रोसेस फटाफट करायची आहे. हे मिश्रण बघा असं घट्ट व्हायला पाहिजे. आता हे घट्ट झालेलं मिश्रण आपल्याला हे काढायचंय आणि गरम गरम असतानाच आपल्याला हे थापायचे आहेत. तर गावच्या ठिकाणी केळीचं पान घेतात, तर आपण कायलता घ्यायचा आहे किंवा ताटावर दुसरं ताटाने देखील छोटं ताट किंवा छोटी डिश घ्यायची आणि त्याने देखील आपण पसरवू शकतो. पण ही स्टेज आता फटाफट आपल्याला करायची आहे. आता हे बघा ह्या कायलत्याला मी तेल लावून घेतलंय, कायलत्याला देखील तेल लावलंय कारण की चिपकू नये म्हणून. आता हे मिश्रण गरम असतानाच आपल्याला याचे पीसेस कट करून घ्यायचे आहेत. हे गरम गरम असल्यावरच हे पीसेस कट होऊ शकतात. आपण पाहिजे त्या आकारात त्याचे पीसेस कट करू शकतो आणि चांगल्या प्रकारे कट होतात. थंड झाल्यावर याचे पीसेस कट होत नाहीत. सुरीच्या सहाय्याने आपल्याला पीस कट करून घ्यायचे आहेत. हे पहा लगेच सुकली देखील, अजूनही गरम आहेत, पण नारळाचा साखरेचा पाक छान असा झाला, त्यामुळे ही नारळाची वडी देखील छान झाली. थोडासा चुरा निघतोच साईड साईडचा कट करताना. तर ह्या माझ्या नारळाची वडी बघा किती छान झाली. ते आणि अजून एक मी दाखवते. आता मी जर हे प्लेटवर टाकते तर आवाज येतोय टणकन, तुटत नाही, एवढी परफेक्ट झाली आहे, मऊ नाहीये, एकदम परफेक्ट अशी नाही आहे ही नारळाची वडी. बघा मी टाकते तरी तुटत नाही, म्हणजे आपली परफेक्ट अशी नारळाची वडी झाली आहे, आतून नरम नाहीये. ही पहा कशी तुटते, आतून देखील छान झाली. तर तुम्हाला जरी माझी आजची रेसिपी आवडली असेल तर नक्की या माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्ही माझी माझा हा नारळाच्या वडीचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभार मानते आणि असंच तुम्ही मला सपोर्ट करत राहा. असंच आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत स्वस्त खा, मस्त राहा आणि नवीन रेसिपीमध्ये भेटा.